अरे ओ जी भाऊ, इथला काय पनोती शे रे तू रे? एक बी चांगलं पत्ता नाही दिराय ना तू ते माले. मी काय करसू रे बोद्या ना मा तुले पत्ता केवानी अक्कल नाही शे. ओ दल्ला, नेमन समाजनी बोल रे बो. गोट्या शे मी गोट्या, गोट्या the king. पत्ता कुटा मा खानदेश मा एक नंबर शे भाऊ मी. ओ दादा, तू ज्या शाळा मा शिके ना त्या शाळा मा ना हेड मास्टर शे मी. या मना डोकाना बाले काय ना दव्यावी जाय शेतच पत्ता कुठे कुठेच नी. राम राम लखन भाऊ, राम राम. काय म्हणतस, कुठे चालणार काय ना बाहेर? राम राम गोट्या भाऊ, राम राम. काय नाही हो, त्याच आपला दररोज ना वावर ना कामे. लखन भाऊ, वावर ना कामे ते चालू राहते ना आपला वाला. आज आखाजी शे, जरासा पत्ता नाही एक दोन डाव खेले आमना संगे. ओ लखन भाऊ, मोडना भाऊ आखाजीने नाट एक दोन डाव खेले. बरे शे रे बो दादा सोनी, तुम्ही इथला सांगितलं ना, चला मग आते. लखन भाऊ, हाय करीना तुम्ही कामनी गोष्ट बडा आते. गोट्या भाऊ, तुमले काय सांगू मी, मला आखाजी इथली लाईनी शे ना, विचारू नका तुम्ही. आखाजी ना दिन पत्ता केवाले बटनू ना बडा लोकेसले हाराईस मी सोडस मी. लखन भाऊ, आपले बी आखाजी साधी लाईनी नाही शे, चांगला चांगलाच ना किसा खाले करेल शे मी. बरं शे ना मग आते देखूत ना कोण हारस आणि कोण जिकस. माय व शांता का तुम्हाला ते चांगलाच मी जापशे बहीण. लखन भाऊनी तुमले बंगी टांगी देल शे, आखाजीना चांगला जोका काय राहणार तुम्ही ते. काय करस तो बाई, घर माना बडा कामे धंदा आवराय गयात म्हणता आखाजी ना ते जोका खेली होत म्हणता बंगीवर. बराबर बोली राहणार नाही तुम्ही शांत अक्का, आपले कोण म्हणावशे बंगीवर जोका खायले का काय? तेच म्हणे रायनू टोकू बाई, आपणच आपली मन हाऊस बिऊस पुरी करले हो माय. टोकू बाई, तुम्ही बट ना माय बंगीवर, आपण दोन्ही आखाजीना झोका खायले होत. नका माय शांत अक्का, बस कशी तुम्हाला गरमा कोणी बी लागे नाही ते चांगला विचार करतील. या दोन्ही लक्ष माते चांगलाच बंगीवर बडेस मी जप मा झोका खाय राहणार असं. टगूबाई, तू बी भलती चिंता करत बहीण, मंग्या बाहेर खेवायला जायचे आणि तुला लखन भाऊशे ते वावर मा जायचे, आपण दोन्ही शेतच करमा बट झोका काय. शांत अक्का, तुम्ही काय केल्या वाती बरं शे माय बडस मी. शांत अक्का, आपण बंगीर बडेस मी आखाजी ना झोका खाय राय नो, ते एखादं चांगलं गाणं म्हणा ना बहीण. जाऊ देव माहित गुबाई, काय गाणं म्हणायला लावस मले? शांत अक्का, असं नको म्हणा, तुमचा आवाज भलता भारी शे. बरं शे व माहित गुबाई, आते म्हणस मग मी गाणं. आता नी कैरी ततानी कैरी, आता नी कैरी ततानी कैरी, कैरी झोका काय व, कैरी तुटणी खडक पुटना जुई जुई पाणी वाय व, रतन दोबी दोन दोय तटे कसाना बाजार व, तडे बांगड्यास ना बाजार व. <laughs> दका ते माय शांत अक्का, तुमले कितला भारी गाणं येतस आणि आते ना पोरी निसता थटा तुटा माज राहतेस, या गाणा गुणा काही येस नाही देसले. काय करस टगू बाई, आते जमाना बदली राय ना, त्या जुन्या चाली रीती बडा इसरी राहणार लोके. बराबर बोली राहणार माय तुम्ही शांत अक्का. अरे शांत अक्का, गंजो का खावाय गया माय, येस मग मी ये मग माय टगू बाई.
का वय पिंकी, काय उभी शे? मला झोका दे ना माय. मग व माय, तुला झोका देत राहू मी आणि मी कवय झोका किसू देनावर? देख मग तू अशी करशी का? मी तुझी मैत्रीण नाही शे का? मग व माय, तुला झोका देवाना टाइम मी तुझी मैत्रीण रास. काम रास्त वय बढती गोड गोड बोलस तू. <laughs> बस व माय, काय फुसकी राहिनी, देस मग मी तुला झोका. वा वा वा, काय मस्त झोका दे राहिनी तू पिंकी. बरं ताई, झोका काय वाय गया का ते आमले झोका घेऊ द्या ते. का रे भो, तू कोण आमले सांगणार आडेन जावा असं? आमून आडे तुमना पहिले येल शेतात झोका कावाले, पहिले आमीन काजूत मग तुम्ही खाय घ्या, जावा आडेन. व ताई, कसाले डोकं लाई राहिनी आमना संगे? तुले दिखी राहणे का? मंग्या दादा येल आडे झोका केवाले, निघ आडेन तू. कसाले आडेन जाऊ मी? मंग्या दादा उईतो त्यांना घरना, मी नाही घाबरत त्याले. बबल्या, दम धर तू आते, या पोरले देखील होते, हिनी भलतं डोकं खराब करी टाकेल शे. बराबर बोली रे ना तू, मंग्या दादाले वय कसनी ती. ताई, तू खाले उतरी राहिनी का नाही? नाही तर इतला जोर ते झोका दिसू ना, धडाम कशी आपटावशी खाले. जाऊ दे ओ माय चिमणी, काही आगो पोरेसा नांदी लागे राहिनी, उडी जाई या झोकावर तेन. मंग्या भाऊ, बटाते तू झोकावर. अरे ओ बबल्या, काय दकी रायना, झोका ते दे माले रे. दे रायनो ना बोरे, तू ना बी बोलता रुबाब शे. वा बाप रे बबल्या, असा कसा झोका दिना तुम्ही रे, कंबर रापटाई गयो रे मी. ओ बो, तो बिनकाम न मन नावले राना, मी नेमन झोका दिन ता तूच पडेल नाही होता चांगला. ते जाऊ देता तर माले भरत लागे जायचे, माले उस्तीच निकर लई. चाल चाल रे नाना, उठ रे बो. मित्र सोनी, जय खानदेश. व्हिडिओ नवीन ते लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.